दिनांक 29/9/2024 रोजी जनकल्याण बँक जव्हार या पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा पतसंस्थेचे चेअरमन यांच्या अध्यक्षतेखाली शांततेत संपन्न झाली. तक्रार निवारण तडजोड समितीवर नवीन सदस्य कुंजय तामोरे, प्रशांत वनमाळी, आसिफ घाची यांची सभासदांच्या मागणीनुसार निवड करण्यात आली. या सभेत सर्वानुमते 1 ते 11 या विषयांवर चर्चा विनिमय करून मंजुरी देण्यात आली. सभासदांच्या मागणीनुसार लाभांश 9% वरून 10% करण्यात आला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा संपन्न झाली. दरवर्षीप्रमाणे हर्षद मेघपुरिया यांचे विशेष मार्गदर्शन संचालक व सभासदांना लाभले. या सभेत पतसंस्थेचे chairman Rajendra Borse, vice chairman Deepshree Bhat, Sunil Jadhav, संचालक प्रतिभा सदगीर, विजय अंभिरे, अनिल दवणे, नरेंद्र महाले, निनाद मुकणे, शकील कुनमाळी, जयवंत सावंत, भूषण शिरसाट, प्रणव कावळे, सूरज वाघ, सल्लागार मोहसिन चाबुकस्वार, सल्लागार निलेश फलटणकर, तडजोड समिती सदस्य फलटणकर मॅडम, जहीर शेख, परेश पटेल, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र दशपुत्र, त्याचबरोबर आलेले सर्व सभासदांच्या उपस्थितीत वार्षिक सर्वसाधारण सभा शांततेत संपन्न झाली.
यांनी दीप प्रज्वलन करून आजच्या या अधिमंडळाच्या 23व्या वार्षिक बैठकीची सुरुवात करायची. पतसंस्थेचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ संचालक सुनील जाधव या ठिकाणी दीप प्रज्वलन करतायत. पतसंस्थेचे नवनिर्वाचित संचालक प्रणव.
सर्व टीमवरती आपण विश्वास ठेवून त्यांना निवडून दिलेला आहे. आपण जर स्टेजवरचे चेहरे पाहिले तर नवे आणि जुने सर्व प्रकारचे बॅट्समन तिथे आहेत, सर्व प्रकारचे खेळाडू आहेत. नवीन संचालकांना खूप चांगली उत्तम संधी आहे काम करण्यासाठी, पण ते काम करताना त्यांना बँकिंग हे क्षेत्र खूप जवळून अभ्यास करावा लागणार आहे. आता काल मर्चंटची मीटिंग झाली, परवा अर्बन बँकेची मीटिंग झाली. माझी अशी अपेक्षा होती की त्या संचालकांनी यायला पाहिजे होतं. तिथे काही आले होते की सभेचं कामकाज कसं चालतं, कशा प्रकारे प्रश्नांची उत्तरं दिली जातात, कशा प्रकारे सभासद प्रश्न मांडतात, लोकशाही पद्धतीने संसदीय पद्धतीने सभेचं कामकाज कसं चालतं, या छोट्या छोट्या गोष्टी, बँकिंग क्षेत्रातल्या महत्त्वाच्या गोष्टी या सगळ्या समजून घेणं खूप गरजेचं आहे.
स्किल करतो, बरोबर आहे.
एवढं होईपर्यंत त्यांना आम्ही 6 जानेवारीपासून आमच्या मिटिंग सुरू होत्या, त्याचं जूनपर्यंत मिटिंग सुरू आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, 6 महिने परत मिटिंग झाल्या. त्यानंतर सर्व संचालक मंडळ आसिफ नुराणी आले, बबला भाई आले, तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष, जी लोक आले सगळे भेटले. आम्ही फक्त त्यांना बसवलं, त्यांना 5 पर्याय दिले. ते पाचही पर्यायांना ते बोलले की हा करतो, पण ती काय कारवाई ती पण नाही सामोरं जात नव्हती. मग शेवटी बघा, तुम्हीच म्हटलं की बँक टिकली पाहिजे, तर आम्हाला पण असं वाटतं की ह्या विश्वास ठेवला आहे सभासदांनी, तो आमच्यावर ठेवला आहे. आणि इथे आम्ही तुम्ही 350-2400 लोक आहेत, आम्ही इथे 13 लोक आहेत, तर आम्हाला ती जबाबदारी पार पाडणं भाग होतं त्यांची. तरी पण त्या दिवशी सकाळी ज्या दिवशी प्रकाश साहेब आले इथे, ते बँकेत बसले, ते बोलले तुम्ही मला किती पैसे देणार, किती वाजता देणार मला सांगा, मी इथे बसून राहतो. पण मी जर इथून बाहेर पडलो तर फेडरेशनने त्यांना म्हटलंय का, फेडरेशनने त्याची टीम निवडतात, त्याचं एक निवडतात, त्याच्यामध्ये संचालक मंडळाचा हस्तक्षेप आम्हाला काही करता येत नाही, ते पहिले सांगतो. आता तुमची शंका बरोबर आहे, तुम्ही टिकली पाहिजे, पण ह्याचा आमचा इतिहास पण लक्षात घ्या. आम्हाला जाणून बुजून कारवाई आमची इच्छा असते का? तुम्ही आमच्या गावात, आम्ही पण तुमच्या आहोत, फक्त आम्ही तिथे बसलो आहोत. उद्या तुम्ही बसू शकता, किंवा कोणी बसेल, पण त्यांची जबाबदारी असेल की ती पतसंस्था सांभाळली गेली पाहिजे. फक्त एवढं तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
नियुक्ती झालेले आपले सभासद कुंजय नारायण तांबोरे, प्रशांत प्रकाश वनमाळी आणि आसिफ इक्बाल घाटी यांचं पतसंस्थेच्या वतीनं अध्यक्षांच्या हस्ते.
इकडे बघा. ओ, इकडे बघा.